माझ्या आधीच्या व्हिडिओवर बऱ्याच मैत्रिणींनी कमेंट्स केले होते, त्यासाठी आजचा व्हिडिओ केलेला आहे. आजचा हा blouse प्रिन्सेस कट आहे. परफेक्ट फिटिंग आणि सुंदर अशी फिनिशिंग या ब्लाऊजला तुम्ही पाहू शकता. मागचा आणि पुढचा असे दोन्ही गळे मी थोडे डीप घेतलेले आहे, तरीसुद्धा blouse एकदम परफेक्ट असं बसलेलं आहे. या ब्लाऊजला कुठेही वळी पडलेली आपल्याला दिसत नाहीये. त्याचप्रमाणे गळ्याचा आकारसुद्धा अगदी व्यवस्थित आणि फिटिंगमध्ये आहे. मुंढ्यामध्ये सुद्धा कुठेही तुम्हाला फुगा दिसणार नाहीये. दोन्ही बाजूने सारखीच फिनिशिंग आलेली आहे. blouse शिवल्यानंतर बऱ्याच जणींची ही अडचण असते की काखेमध्ये फुगा येतो किंवा तिथे वळ्या पडतात. blouse शिवताना मुंढ्याचा मागचा आणि पुढचा भाग हा खालीवर होतो. गळा सैल पडणे, शोल्डर उतरणे अशा अनेक प्रकारच्या समस्या सर्वांना येत असतात. अशा प्रकारचे प्रॉब्लेम्स तुम्हाला येऊ नये यासाठी आज मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहेत. प्रिन्सेस कट ब्लाऊजचा पुढचा भाग मी तयार करून घेतला आहे. त्याचं पेपर कटिंग कसं करायचं किंवा प्रिन्सेस कट blouse कसा शिवायचा यासाठी सुद्धा माझा एक सेपरेट व्हिडिओ आहे, तो तुम्ही पाहू शकता. आता हा पुढचा आणि मागचा भाग मी घेतलेला आहे. हे दोन्ही भाग मी एकमेकांवर ठेवून घेणार आहे. अशा पद्धतीने हे ठेवल्यानंतर तुम्हाला दिसत असेल की एक भाग लहान आणि एक मोठा आहे. या ठिकाणी मागच्या भागाला कमरेकडची मी पट्टी लावून घेतलेली आहे. टेपने मोजून घेतल्यानंतर हे सात इंच इतकं आहे. मागचा भाग आणि पुढचा भाग हे आपल्याला सारखेच हवे असतात. आता या ठिकाणी जर मी पुढचा भाग बघितला तर हा आठ इंच इतका आहे. हा प्रिन्सेस कट blouse जरी असला तरी मी कटोरी ब्लाऊजसाठी सुद्धा तुम्हाला टिप्स सांगणार आहे. आता मी खालच्या बाजूने अर्धा इंचावर मार्किंग करून घेतलंय. हुकेकडच्या बाजूने सुद्धा मी अर्धा इंचावर मार्किंग करते. ब्लाऊजचे दोन्ही भाग आता एकमेकांवर ठेवून घ्यायचे आहेत. प्रिन्सेस कटचा आपण जिथे आकार दिलेला आहे तिथपर्यंत आपल्याला तिरकस अशा पद्धतीने कापून घ्यायचा आहे. या साईडने सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने तिरकसच कापायचं आहे. blouse फिटिंग करत असताना अशाच पद्धतीच्या खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्या मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. आता खालच्या बाजूने आपल्याला पट्टी लावायची आहे, त्याआधी आपल्याला हुक पट्टी आणि लूप पट्टी लावून घ्यायची. blouse शिवत असताना तुम्हाला ब्लाऊजची कटिंग जरी परफेक्ट येत असेल तरी blouse शिवत असताना खूप महत्त्वाच्या काही छोट्या छोट्या गोष्टी लक्षात घ्याव्या लागतात आणि तुम्ही जर त्या गोष्टींकडे दुर्लक्ष करत असाल तर तुमच्या ब्लाऊजला प्रॉब्लेम्स येतात. त्यामुळे blouse शिवताना प्रत्येक गोष्ट ही महत्त्वाचीच आहे. ब्लाऊजचं पेपर कटिंग जितकं महत्त्वाचं आहे तेवढंच ते शिवणंसुद्धा महत्त्वाचंच आहे. हुक पट्टी आणि लूप पट्टी लावून झाल्यानंतर मी खालच्या बाजूने पट्टी लावते. आपण याआधी खालचा तिरकस भाग कापून घेतला होता, त्यामुळे ही पट्टी लावताना आपल्याला अजिबात अडचण येणार नाहीये. हुक पट्टी आणि लूप पट्टी ज्या बाजूने आहे त्या बाजूने मी अर्धा इंचापर्यंत पट्टी थोडीशी शिल्लकच ठेवलेली आहे. ती नंतर फोल्ड करून घेणार आहे.
तुम्ही जर व्यवस्थित बघितलं असेल तर पट्टी लावताना सुद्धा मी ती कशा पद्धतीने लावते हे तुम्ही पाहू शकता. ब्लाऊजचे जे कॉर्नर असतात त्या ठिकाणी सुद्धा आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग दिसली पाहिजे, त्यासाठी तुम्ही ही पट्टी लावण्याची पद्धत सुद्धा बघू शकता. आधी मी ही पट्टी लावत असताना अर्धा इंच थोडं शिल्लक ठेवलं आणि दाब टीप देत असताना मात्र ती पट्टी फोल्ड करून घेतली. blouse शिवत असताना अशाच काही छोट्या छोट्या गोष्टी असतात की त्यामुळे आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग दिसते. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही टिप्स सांगत असते. तुम्हाला जर माझी एखादी गोष्ट जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तुम्ही ज्या वेळेला माझ्या व्हिडिओला लाईक करता किंवा शेअर करता त्यावेळेला मला एक प्रेरणा मिळते किंवा नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी माझ्यामध्ये एक उत्साह निर्माण होतो. माझ्या बऱ्याच मैत्रिणींनी मला खूप छान छान कमेंट्स केल्या, त्याबद्दल त्यांचे खूप सारे धन्यवाद. तुम्हाला जर खरंच परफेक्ट असा blouse शिवायचा असेल तर या एका व्हिडिओमध्येच तुम्हाला खूप गोष्टी शिकायला मिळणार आहेत, म्हणून स्किप न करता हा व्हिडिओ पूर्ण पाहत राहा. या ठिकाणी मी दोन्ही भाग तयार करून घेतलेले आहेत. ब्लाऊजच्या पुढच्या आणि मागच्या भागाचं मुंड्याच्या खालचं जे अंतर आहे ते आपल्याला सारखंच हवं असतं. हे जर सारखं नसेल तर आपल्याला फिटिंग करताना अनेक अडचणी येतात. आता हे दोन्ही भाग सारखेच आहेत. आपण खालच्या बाजूने कट केल्यानंतर सुद्धा जर वरच्या बाजूने हे अंतर सारखं येत नसेल तर अजिबात टेन्शन घ्यायचं नाहीये. दाखवल्याप्रमाणे हा शिल्लक राहिलेला भाग जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. कटोरी ब्लाऊजमध्ये सुद्धा आपल्याला ही अडचण येत असते, त्यासाठी कटोरी ब्लाऊजचं सुद्धा मी तुम्हाला दाखवते. ब्लाऊजचा मागचा आणि पुढचा भाग मी असे दोन्ही एकमेकांवर ठेवून घेतले. त्यावेळेला पुढचा भाग मागच्या भागापेक्षा थोडासा मोठाच आहे. हा शिल्लक असलेला भाग मी अशा पद्धतीने कट करून घेते. blouse शिवताना ह्या खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण खूप महत्त्वाच्या अशा आहेत, त्या आपण स्टेप बाय स्टेप पुढे पाहणारच आहोत. तुम्हाला जर ब्लाऊजला खरंच परफेक्ट अशी फिनिशिंग पाहिजे असेल तर कृपया स्किप न करता हा व्हिडिओ पाहत राहा. तुम्हाला जर या व्हिडिओमध्ये एखादी गोष्ट जरी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. शोल्डर जोडून घेतल्यानंतर आता मी याला बाह्या लावणार आहे. बाह्या लावण्याच्या अगोदर आपल्याला बाहीसुद्धा चेक करायची आहे. ती कशा पद्धतीने चेक करायची तर तुम्ही बघू शकता. मी बाहीचे दोन्ही टोक एकमेकांना जोडून घेतले. माझे जे पेपर कटिंग आहे त्याच पद्धतीने मी ही परफेक्ट अशी बाही कट केलेली आहे. याचा जो आकार आहे तो एकदम परफेक्ट आहे. तर तो का परफेक्ट आहे हे मी पुढे तुम्हाला दाखवते. माझ्या ब्लाऊजचं शिलाई मार्जिन मी दीड इंच इतकं ठेवत असते, म्हणून मी बाहीला जो आकार द्यायला सुरुवात केलेली आहे तो दीड इंचावर दिलेला आहे. म्हणजे मी जेव्हा ब्लाऊजची फिटिंग करत असते त्यावेळेला बाहीचे जे दोन्ही टोकं आहेत ते एकमेकांना जुळलेले असतात. आता हे दोन्ही टोकं जर तुमचे जुळलेले जरी नसतील तरी पण अजिबात टेन्शन घेऊ नका. बाही लावताना मी बाहीच्या मध्यावर खूण करून घेतली. शोल्डरवर बाहीचा मध्यभाग ठेवून अशा पद्धतीने अंदाजे बोटाने मोजून घेतलं.
आणि हे मोजून घेतल्यानंतरच मी बाही लावायला सुरुवात करणार आहे. आपला बाहीचा मध्यभाग हा शोल्डरवरच आला पाहिजे, ही एक काळजी आपल्याला घ्यायची आहे. मी बाही लावत आहे तोपर्यंत एका बाजूला मी तुम्हाला हेही दाखवते. जर बाहीचा आपला भाग व्यवस्थित आलेला नसेल तर काय करायचं. आता बाजूलाच मी एक बाही दाखवलेली आहे, तुम्ही पाहू शकता त्याचा पुढचा आणि मागचा भाग हे अजिबात एकमेकांना जुळलेले नाहीयेत. तर आता मी दीड इंचावर मार्क करून घेतलं. आपण जर परफेक्ट असे पेपर कटिंग वापरत असू तर अशा पद्धतीचे आपल्याला प्रॉब्लेम्स येत नाही. प्रॉब्लेम जरी आले तरी आपण अशा पद्धतीने ते दूरसुद्धा करू शकतो. आता दीड इंचावर मी जे मार्किंग केलेलं आहे त्या ठिकाणापासून मी आकार द्यायला सुरुवात करणार आहे. या ठिकाणी दीड इंचावर जे मार्किंग केलेलं आहे त्या ठिकाणी दोन्ही टोकं ही जुळलेलीच असायला हवी, तरच blouse फिटिंग करताना आपल्याला कोणत्याच अडचणी येत नाही आणि blouse एकदम फिटिंगमध्ये बसतो. त्यामुळे ब्लाऊजला काखेत फुगासुद्धा पडत नाही. आता ही बाहीची जी कटिंग मी केलेली आहे ही एकदम परफेक्ट आहे. ब्लाऊजचं पेपर कटिंग करत असताना कोणकोणती काळजी घेतली पाहिजे त्यामुळे आपल्याला पुढे अडचणी येणार नाहीत, त्या संदर्भात एक माझा सेपरेट व्हिडिओ आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. आता या ठिकाणी मला गळ्याची पट्टी लावायची आहे. या पट्टीचं माप किती घ्यायचं हे जर आपल्याला कळत नसेल तर आपण जुन्या ब्लाऊजवरून माप घेऊ शकतो. मी इथे साडेसहा इंचावर मार्किंग करून घेतलं आणि गळ्याला अशा पद्धतीने गोलाकार देऊन घेतला. या ठिकाणी आपण ब्लाऊजला गोटसुद्धा लावू शकतो, पण कस्टमरच्या आवडीनुसार मी याला पट्टीच लावणार आहे. बऱ्याच जणींना ब्लाऊजला व्यवस्थित असा गोट करता येत नाही आणि गोट जर व्यवस्थित जमला नाही तर ब्लाऊजची फिनिशिंग ही बिघडते. पण ज्यांना गोट जमत नसेल त्यांच्यासाठी एक खूप छान अशी आयडिया आहे. आपण ब्लाऊजला गोठाऐवजी पट्टीसुद्धा लावू शकतो आणि तीही खूप छान दिसते. त्यासाठी मी तिरकस पट्ट्या काढून घेतल्या आणि एकमेकांना त्या जोडलेल्या आहेत. गळ्याला ही पट्टी जोडत असताना खालचा ब्लाऊजचा गळा अजिबात ओढायचा नाहीये. आपल्या हातातली पट्टी मात्र थोडीशी ओढायची आहे. तुम्ही जर नवीनच blouse शिवत असाल तर थोडं काळजीपूर्वकच ही पट्टी तुम्ही लावायची आहे. ही पट्टी मी डबल फोल्ड केलेली आहे. कधी कधी हातातला त्याचा खालचा पदर जो आहे तो सुटतो, तो हातातून अजिबात सुटू द्यायचा नाहीये किंवा ब्लाऊजचं कापडसुद्धा सोडायचं नाहीये. ही पट्टी लावल्यानंतर आता मी एकदा हुक पट्टी आणि लूप पट्टी ह्या दोन्ही बरोबर आहेत की नाही ते चेक करून घेते. तर ह्या दोन्ही बरोबर आहेत म्हणून काही प्रॉब्लेम नाहीये. जर एखाद्या वेळेला ह्या पट्ट्या लहान मोठ्या जर झाल्या तर जी मोठी पट्टी आहे त्याच्यावर थोडीशी टीप मारून घ्यायची आहे आणि दोन्ही पट्ट्या ह्या सारख्याच करायच्या आहेत. बऱ्याच वेळेला ब्लाऊजची गळपट्टी पूर्ण लावून झाल्यानंतर आपल्याला लक्षात येतं की ह्या दोन्ही पट्ट्या खालीवर झालेल्या आहेत. त्यापेक्षा आपण जर त्या आधीच चेक करून घेतल्या तर आपलं पुढचं काम खूप सोपं होतं. मी या गळपट्टीवर एक दाबटीपसुद्धा देऊन घेतली आणि आता मागच्या बाजूने ही पट्टी अशा पद्धतीने फोल्ड करून घेणार आहे.
या पट्टीवरती आपण जाड टीपसुद्धा मारू शकतो आणि त्यानंतर ती उसवून हात शिलाईसुद्धा करू शकतो. त्यामुळे सुद्धा ब्लाऊजला खूप सुंदर अशी फिनिशिंग दिसते. आतापर्यंत व्हिडिओला तर तुम्ही लाईक केलंच असेल, पण तुम्ही कसं blouse शिवता किंवा blouse शिवताना तुम्हाला काय काय अडचणी येतात आणि तुम्हाला ज्या अडचणी येत होत्या तर हा व्हिडिओ पाहून तुमच्या त्या अडचणी दूर झालेल्या आहेत का, हे कमेंट्स करून मला नक्की सांगा. ब्लाऊजला बाह्या आणि गोट लावून झालेला आहे. आता मला ब्लाऊजला फिटिंग करायची आहे. फिटिंग करत असताना मी ब्लाऊजचे दोन्ही भाग सरळच असे जोडून घेते. सरळ भागावर एक सरळ शिलाई मारते मी. ही शिलाई मी आधी इथपर्यंतच मारते. मशीनची सुई मुंढ्याजवळ आल्यानंतर मी इथे थोडं थांबते. आता आपण पाहू शकतो बाहीचा जो दंडघेर आहे त्याचे दोन्ही टोकं आपण जेव्हा एकमेकांवर ठेवतो तेव्हा ते खालीवर आहेत. तर आपल्याला अशी सरळ शिलाई मारायची नाहीये. मी आता हे दोन्ही टोकं पहिले एकमेकांना जोडून घेते. हे जोडल्यानंतर मुंढ्याच्या बाजूने आपल्याला एक छोटासा फुगा दिसतोय. आता हा फुगा आपल्याला काढून टाकायचा आहे. त्यासाठी मी मशीनचं फूट थोडंसं उचललं आणि अशा पद्धतीने हा जो फुगा आहे तो अशा पद्धतीने बोटाने त्याच्यामध्ये दाबला आणि त्यानंतर पुढची शिलाई मारली. अशा पद्धतीने फिटिंग करत असताना बऱ्याच वेळेला खालच्या बाजूने सुद्धा कापड शिल्लक असतं. त्यावेळेला मात्र खालच्या बाजूने जे शिल्लक कापड राहिलेलं असतं ते मुंढ्याच्या भागामध्ये दाबायचं आहे. पण कमरेकडच्या बाजूने आणि दंडाकडच्या बाजूने आपल्याला कापड खालीवर होऊ द्यायचं नाहीये. ब्लाऊजला फिटिंग करत असताना शक्यतो कमरेकडच्या बाजूने सुरुवात करायची आहे. माझ्या बऱ्याच मैत्रिणी फिटिंग करत असताना दंडाकडच्या बाजूने सुरुवात करतात आणि मग कमरेकडच्या बाजूने मागचा भाग आणि पुढचा भाग हा खालीवर होतो. हे टाळण्यासाठी जर मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही फिटिंग केली तर blouse एकदम परफेक्ट असं फिटिंगमध्ये बसतं आणि कापड अजिबात कमी जास्त दिसत नाही. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. तुम्ही जर चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. माझ्या बऱ्याच मैत्रिणी चॅनलला सबस्क्राईब तर करतात पण बेल आयकॉनच्या बटनवर क्लिक करायला मात्र विसरतात. त्यामुळे मी जेव्हा नवीन व्हिडिओ टाकत असते त्यांना नोटिफिकेशन मिळत नाही. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनच्या बटनवर क्लिक करा आणि ऑलवर टिक करा. चॅनलला सबस्क्राईब करून सुद्धा जर तुम्हाला माझे व्हिडिओ शोधण्यासाठी अडचणी येत असतील तर यूट्यूबमध्ये खालच्या बाजूने चार आयकॉन्स दिलेले आहेत, त्यामध्ये तिसऱ्या नंबरला सबस्क्रिप्शन असं बटन तुम्हाला दिसत असेल. त्या आयकॉनवर क्लिक केल्यानंतर वरच्या बाजूने तुम्ही माझं चॅनल लगेच शोधू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
आपण ब्लाऊजला फायनल फिटिंग करण्या अगोदर बऱ्याच महत्त्वाच्या गोष्टी पाहिल्या आहेत, त्यामुळे फायनल फिटिंगच्या वेळेला आपल्याला कोणत्याही अडचणी येत नाही आहे. आता तुम्ही पाहू शकता मुंढ्याकडचा जो भाग आहे त्याचे दोन्ही टोकं जुळलेली आहेत, त्यामुळे ब्लाऊजला फिनिशिंगही खूप छान आलेली आहे आणि तो फिटिंगमध्ये सुद्धा खूप छान असं बसणार आहे. तुम्ही त्याचं फायनल लुक पाहू शकता, एकदम परफेक्ट फिटिंगमध्ये आहे.